या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. आस्था फाऊंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे 1000 लोकांना मकर संक्रांतीच्या निमित्त अन्न वाटप करण्यात आले. सोलापूरच्या ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराच्या योगदंड विवाह सोहळ्यानिमित्ताने विविध पूजा विधी व उत्सव साजरे करण्यात येतात, परंतु समाजातील आजही एक वर्ग असा आहे जो वंचित आहे. दररोज एक वेळच्या अन्नासाठी त्यांना संघर्ष करावा लागत असताना मकर संक्रांतीसारख्या सणाला गोडाधोडाचा विचारही करू शकत नाहीत. उदाहरणार्थ अंध, अपंग, भिक्षुक तसेच कुष्ठरोगी वसाहतीतील महिलांना आस्थाच्या वतीने आज मकर संक्रांती निमित्ताने शेंगापोळी, कडक भाकरी, गरगट्टा, पुलाव अशा मेनूचं वाटप करण्यात आलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना पण मकर संक्रांतीचा हा सण सण मेनू निमित्ताने का होईना साजरा केल्याचा आनंद मिळावा म्हणून हा ह्यामागचा उद्देश. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती सोलापूरचे पोलीस DCP माननीय राजन माने. सौ नंदा गोविंद लाहोटी यांच्या वतीनं आजचा शिधा व स्वीट देण्यासाठी रोख रकमेची मदत करून वाढदिवस साजरा केला. प्रमुख पाहुणे DCP Rajan Mane साहेब यांनी प्रथमतः मकर संक्रांतीच्या शहरवासी शुभेच्छा दिल्या व आपले मनोगत व्यक्त केले की आस्था रोटी बँक नेहमीच तळागाळातील लोकांना मदत करते व त्यांचे काम खूप छान आहे व त्यांनी आस्था रोटी बँकेच्या सर्व सभासदांना शुभेच्छा दिल्या. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान असेही म्हटले. या प्रसंगी आस्थाच्या वतीनं सभासद निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, संगीता छंचुरे, स्नेहा वनकुद्रे, नीता कुर्डे, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, सुरेखा पाटील, सुवर्णा पाटील, माधुरी बिराजदार, विद्या माने, विजय पाटील तसेच संस्थेचे सर्वेसर्वा विजय छंचुरे व पुष्कर पुकाळे आदी उपस्थित होते. ह्या वर्षातला पहिला मोठा सण, पण परिस्थितीमुळे काही जण रुग्णालयात नातेवाईकांच्या सेवेत तर काही वंचित, ज्यांना एक वेळचं जेवणही मुश्किलीने मिळते, त्यांनी आपलं मत व आभार व्यक्त केला. तो क्षण डोळ्यात पाणी आणणारा होता. खरोखरच आस्थाचा हा उपक्रम स्तुत्यस्त असल्याचे मनोगत कमिशनर सरांनी व्यक्त केले आणि आस्था रोटी बँकेतर्फे सोलापुरातील जनतेला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल असून या ठिकाणी साधारणपणे आपल्या गावचे कर्नाटकमधून गरीब समाजाची औषधोपचार घेण्यासाठी येत असतात आणि त्यांना अन्नाची सोय, जेवण, अन्न जेवण हे महत्त्वाचं राहतं, पाणी. त्या दृष्टीनं आस्था संस्थेने जे काम चालू केलेलं ते काम खरंच उत्कृष्ट काम आहे. आणि अन्नदान हे सगळ्यात, रक्तदान मोठंच आहे पण अन्नदान पण ते महत्त्वाचं आहे. आणि हेच जो ईश्वर आपल्याकडे बघतो, आपल्या हातून जे काय चांगलं काम असतं ते अन्नदान असतं, कोणाला पाणी देणं असतं, रक्तदान असतं. त्यातील जे आस्था संस्थेनं अन्नदान हे चालू केलेलं आहे, त्यांचं आम्ही खरंच ऋणी आहोत सोलापूरवासी हे सगळे. आणि या गावचे जे आलेले आहेत त्यांचा इथं फायदा होईल आणि त्यांचं जो पुण्य जे आहे, पुण्य काय कमवायचं तर हेच पुण्य आहे आणि ते हे कमवत आहेत. या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. आणि सर्व आमचे जे आहेत सिव्हिल हॉस्पिटल दवाखाने गेलेले त्यांनाही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांचे जे कुटुंब आहे ते लवकर जे दवाखान्यात बरे होवे आणि आपल्या आपल्या गावी जावे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या संस्थेला मिळावे.
आस्था फाऊंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे दररोज सोलापुरात सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथे ना दररोज मोफत 200 लोकांना आपण रोज जेवण देत आहोत. पण आज मकर संक्रांतीनिमित्त आज ह्या लोकांना शेंगाची पोळी, गरगट्टा, कडक भाकरी असं टोटल आज सोलापुरात ना 1000 लोकांचं जेवण आज आस्था रोटी बँकेतर्फे आज वाटप करण्यात आलेलं आहे. पण आज असं आहे की लोक प्रत्येकजण आपापल्या घरात सण साजरा करतो, पण एक आस्था रोटी बँक असं विचार करते की जिथं कोणी नाही तिथं आम्ही.
मी निलिमा हिरेमठ, आस्था फाउंडेशनचे अध्यक्ष. आज मकर संक्रांत सोलापूरचे सिद्धरामेश्वरांचा यात्रा निमित्त आज आम्ही आस्था फाउंडेशनकडून शेंगा पोळी, बाजरीची भाकरी, चपाती, मसाला भात आणि गरगट्टा वाटप इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वाटप करत आहोत. इथे रुग्णांचे नातेवाईक खूप दूर दूर लांबून येत असते. आम्ही सगळे सण साजरा करत असतो, पण इथे कोणी म्हणजे लांबून असल्यामुळे त्यांनी गावी जाऊ शकत नाही. त्यानिमित्ताने आम्ही इथं आज रोजी सगळं महाप्रसाद वाटप करत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.